मिरजमध्ये श्री महात्मा बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा लवकरच. आमदार जयंतराव पाटील यांच्याकडून जागेची व मूर्तीची पाहणी. लिंगायत समाजात उत्साहाचे वातावरण. श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची उभारणी लवकरच मिरज शहरात साकारली जाणार असून यासाठीची जागा व मूर्तीची पाहणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी पालकमंत्री आमदार जयंतराव पाटील यांनी आज केली. मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटल समोरील जागेची पाहणी करताना त्यांनी सांगितले की महाविकास आघाडी सरकारच्या काळात लिंगायत समाजाच्या शिष्टमंडळाने पुतळ्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. आता सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून पुतळ्याची परवानगी मिळाली असून लवकरच उभारणीचे काम सुरू होईल. आमदार पाटील यांनी प्रसिद्ध मूर्तिकार गजानन सलगर यांच्या कार्यशाळेत जाऊन बनत असलेल्या पुतळ्याचीही पाहणी केली. ही मूर्ती अत्यंत सुंदर, भव्य आणि सुबक आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी सांगली महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याशीही फोनवर संपर्क साधून चबुतऱ्याच्या कामाबाबत आवश्यक सूचना दिल्या. पुतळा मंजुरीसाठी पाठपुरावा केल्याबद्दल आमदार जयंतराव पाटील यांचा मिरज येथील लिंगायत समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय बजाज, महिला जिल्हाध्यक्ष संगीता हारगे, अभिजित हारगे, विजय माळी, अण्णासो हारगे, चंद्रकांत मैगुरे, ईश्वर जनवाडे, महेश बसरगे, सत्तू कोरे, जयगोंडा कोरे, अक्षय गायकवाड, शक्ती कांबळे यांच्यासह लिंगायत समाजातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.